नाशिक तपोवनामध्ये छगनराव भुजबळ यांना मराठा समाजाच्या वतीनं काळे झेंडे दाखवण्यात आले. मराठा आरक्षणावरून हे झेंडे दाखवल्याची चर्चा नाशिककरांमध्ये आहे. जनार्दन स्वामींचे उत्तराधिकाऱ्यांच्या निष्काम कर्मयोगी सोहळा हा नाशिक शहरातील तपोवन येथे सुरू असून या कार्यक्रमासाठी राज्यभरातून भाविक आले. जय बाबाजी भक्त परिवाराकडून जय श्रीराम निष्काम कर्मयोगी सोहळा आयोजित करण्यात आलाय. राज्याचे अन्न नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ हे कार्यक्रमासाठी गेले असता त्यांना जमलेल्या नागरिकांनी काळे झेंडे दाखवले. नाशिक येथील निष्काम कर्मयोगी सोहळ्यात छगन भुजबळ यांनी हजेरी लावली. यावेळी या ठिकाणी जमलेल्या काही भक्तांकडून छगन भुजबळ यांचा निषेध व्यक्त करण्यात आलाय. छगन भुजबळ निष्काम कर्मयोगी सोहळ्यासाठी आले असता तेथील काही भक्तांकडून हे काळे झेंडे दाखवण्यात आले. जरांगे पाटील यांच्यानंतर छगन भुजबळ यांनी देखील ओबीसी बचाव एल्गार सभा घेण्यास सुरुवात केली असून ओबीसी विरुद्ध मराठा अशी परिस्थिती निर्माण झाली. यामुळे छगन भुजबळ यांच्या विरोधात मराठा समाजाचे लोक आता आक्रमक झाले. पुन्हा एकदा नाशिकमध्ये छगन भुजबळ यांना या रोषाला सामोरं जावं लागलंय. नाशिकमध्ये सुरू असलेल्या एका धार्मिक कार्यक्रमात छगन भुजबळ यांना काळे झेंडे दाखवत निषेध व्यक्त करण्यात आलाय. यासाठी छगन भुजबळ यांनी हजेरी लावली होती. यावेळी तेथे जमलेल्या काही भक्तांकडून काळ्या रंगाचे कपडे दाखवत हा निषेध व्यक्त झालाय. गेल्या काही दिवसांपासून राज्यामध्ये मराठा आरक्षणावरून छगन भुजबळ विरुद्ध मनोज जरांगे पाटील असा सामना पाहायला मिळतोय. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देऊ नये, स्वतंत्र आरक्षण द्यावं अशी भूमिका छगन भुजबळ यांची असून त्यांच्या या भूमिकेला मनोज जरांगे पाटील यांच्यासह मराठा समाजाकडून विरोध केला जातोय. त्यामुळे आता छगन भुजबळ यांच्या विरोधात मराठा समाज राज्यभर आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतोय. Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे सह अंकिता मोरे, नाशिक.